हे आमोशा पौर्णिमेला असं हे होतं, मला झटकं हे येते ते सांगितलं का म्हणजे असं?
हा, त्रास होतो म्हणलं तिला.
खरंच मला लय त्रास होतो आहे का ना?
पण तो काय म्हणला, दोघातलं एक जण म्हणला घेऊन या.
होय का?
असं म्हणत होता, दोघातलं एक जण घेऊन या असं सांगितलंय त्यानं.
सासूबाई गेल्या होत्या आमच्या देवाला भाऊ बहिणींना, तर कशासाठी गेल्या होत्या, त्यांचे बी हातापायात आगाग होते है ना, म्हणजे सगळं करून दमल्या.
हम्म.
दवाखाना तर इतकं केलं तर इतकं केलं तर त्याला मापच नाही त्या दवाखान्याला, इतकं माप इतकं दवाखाना केलं ते तरी पण त्यांची पण आव आत्या ती बीपीची जी आग असते ना, बीपी नाग होती, आईच्या बी अंगात होती ना, मग तिला सारखी ती बॉम्ब आलती, म्हणून तर तिला तर मी लय बोलली बाय.
हम्म. होते हो. बरं.
सगळे देता काय मला?
काय केलं? खवाय.
असली नवीनच मॉडेल आहे हो.
हो मऊ बोर.
है ना,
मऊ आहे ती,
एवढी गोड नाही ती, पण पहिली जी राई बोर होती ना तशी नाही ती.
हो. ती साधी आली, ही मऊ आली बोर.
ही ऍपल बोर म्हणते त्याला, ऍपल.
हा हा. काय म्हणलं, कुठं जात बी नाही येत बी नाही. नाही तर पहिले पैसे आले का तुझे?
नाही खरंच नाही आलं.
गप लबाड. अगं बाई, लागलेत पैसे.
लाडक्या बहिणीचं माझं आलं काय मग?
हो. मग
मला कळा नाही ना आलेलं माझ्या हे नाही ना, बॅलन्स नाही त्यामुळे सिम कार्ड
मेसेज बघ की तुझा. I I I त्याच्यामुळे
चेक करावं लागेल जाऊन.
आल्या तर की पैसा आला.
आपल्या बायांचं आलेत का?
सक्रातीच्या आधी हो. आता शिताई काढून आणायची आज नाही म्हणले, माझं मेसेज माझ्या पडायचा आहे.
चल
काय काय बाय असं आलं की अगं
आपल्या इथं आलेत का?
1,500-1,500 आले ते.
आलेत का आपल्या इथं?
नाही अजून यायच्या येणार आहे पण बोलव हाय, आलाय आलाय हप्ता आलाय.
मग पैसे सुटलेत की, पण आपल्यापर्यंत नाही ते घ्यायला अजून.
मग येते की येते की येते येते, पण सांग ह्याच्या आधी येणार आहे ते.
या काय तक्रारच्या आधी
हा, व्यवसायाच्या आधी यायचं.
बरं झालं की मग आणा मग आपण मेकअपचं सामान,
यायच्या 1,500-1,500. <laughs> I I I I घे बाय.
मेकअपचं सामान भावाच्या नावाने येईल. पण लय ह्या वाऱ्याने लय लेट केलं ते पैसे, लेट लय केलं.
आहे का नाही?
जेवा की थोडं.
नको बाय मला ती भेळ मिसळ खाल्ली ते नको वाटतंय. तर 60-60 रुपये येड्या घालायला भेळ मिसळीला.
कधी खात नाही ना तुम्ही त्यामुळं.
आणि नाही कधी खात बाया मी. आता कोण आपल्यात लहान आहे त्याची हवस करायची, काय आणायचं.
आता 3 वाजले ते
हां
भूकच लागत नाही जीव, माझं पोटच लय दुखत होतं, झोपली होती जरा.
हां.
हे पोटाचं येड आहे असं ओढून धर,
ती व्हायचं अंगारा पी बघ, अंगारा दिलाय त्यानं.
ते तुमच्याकडेच राहू दे तिकडच.
थोडंसं पाणी टाकायचं थोडंसं. ते म्हणलं तिला ते अंगारा द्या.
दिलं त्याने. हाय ग. मला म्हणला तुम्ही 5 वाऱ्या करा, खांड पाडू नका. म्हणलं केलं त्याच्या तवा आमुषा होती, ती खांड पडली. मूळ तुझ्या नशिबात हाय, कवल सुटतोय. फक्त म्हणलं तुम्ही मरायच्या 5 वाऱ्या करून बघा.
मूल आहेच की मग नशिबात.
हाय की, पण वयाचं म्हणलं का आता किती वर्ष झाली लग्नाला.
कुठला डॉक्टर बी नाही म्हणत नाही, देवऋषी बी नाही म्हणत नाही, व्हायचं कवा?
हो वयन म्हणला देते मरे वय, तुम्ही फक्त वाच वाऱ्या करा आणि दोघातल्या एक जणाला माझ्या पोतर घेऊन या असं सांगितलंय त्याने.
ब्लाऊज लय ढिला ह्याला टिप मारावे लागल, लय ढिला आहे.
म्हणला पोराला तरी घेऊन या ना तर पोरला तरी घेऊन या. म्हणलं आणि आता मंगळवारी आहे आमुष्या, मंगळवारी जाणार आहे बऱ्याला. तुम्ही म्हणला मनापासून जर देवीला तुम्ही मानले तर देवी कामच देत नाही तुम्हाला. बघ
सांगते ज्याला बी बीपी आहे ना त्याच्या आगाग होती. हा का आमच्या सासूबाईंना तर कोण आणलाय लावाय बघा आई हो, तिला सांगून सांगून कटाळलं माणूस.
नाही काय आपण केलं तरी होते. आता मी पुण्यापासून गोळ्या खात आली.
आल्या का नाही?
मग मग
कसल्या मोठ्या मोठ्या मशिनरीमध्ये तुम्हाला चेक केलंय. तिचं काय माहितीये का आता कसं आहे माहितीये, कमी वयात दुखणे लागले महाग, त्यामुळे टेन्शन येतंय तिला त्या गोष्टीचं.
हो लागते ती. हो
मग त्यामुळे आता सगळं टेन्शन मग त्रास होतोय ना तिला.
काय त्याला टेन्शन घ्यायचं या कशाचा? आम्हाला नाही होतोय, आम्हाला नाही होतोय.
आग आग होती, आग आग. तुमची आग होती का असं चुनचुन होतंय?
आग आग होती या.
होते ना,
मग चटणी लावली आणि बडक
हा तसंच होतंय तिला.
मग उगीच आम्ही वरडतोय वय आणि मुंग्या येते दर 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 दर.
राईट.
आणि मग
गोळ्या खाल्ल्या तरी बी, बीपीच्या गोळ्या चालू असल्या तरी.
हो हो चालू. हो मग आता मी तर तुला माहिती आहे की दररोज गोळी खाते.
हा मग मी तिला सांगते की अगं म्हणलं माझे सासू तर म्हणलं एक टाइम सुद्धा म्हणलं गोळी चुकवत नाही, तरी सुद्धा म्हणलं ते त्यांना तसं होतंय.
मग मग हो मी नाही चुकवत. हा मग पायाची जळजळ होती दिवसभर चालल्यामुळं काय जाणवत नाही, फक्त संध्याकाळी झोपल्यावर थिर झाल्यावर चालू तिथून बरं जळजळ होती.
हम्म हम्म होय ना. मग आता दवाखाना करायचंच नाही तर, कारण की हे जे यांना बी बीपी आहे ना, म्हणजे एवढं तर जाणून शकते, कारण की आईला बी बीपी आहे आणि तुम्हाला बी बीपी आहे, त्यामुळे दोघींचं तर मी बघितलं, तुम्ही दोघी बी काय म्हणताय आगाग होती आगाग होती जळजळ होते, म्हणजे ही बीपीमुळे ही प्रॉब्लेम असतो काही, किंवा पित्ताचा बी काहीतरी प्रॉब्लेम असतो.
हो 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 होते. हो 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 आईला म्हणावं थंडा हे खात जा की,
सांगते का?
आणि तिखट लय खायचं नाही.
हा
मला पण डॉक्टरने सांगितलंय तुम्ही जर तिखट खाल्ले ना तर तुम्हाला हीच बाजू तुटणार ना, तुमच्या अंगठी तुटणार नाही.
हम्म हम्म
तुम्ही तिखट कमी खा, तुम्ही थंडाई खा, गार खा, तूप खा, भातात टाकून, भाकरी कालवणात टाकून.
हम्म हम्म.
म्हणजे आपल्या पोटातनच उष्णता पायाकडे शिरती या.
तसंच सांगतो तिला.
हा.
मला सांगायचा प्रयत्न केला.
आता मी तर सारं डोक्यात घेतलं होतं. ते आका म्हणजे चल रानात, रानात चल म्हणजे सारखं डोक्यात घेते असतो.
हा.
चल म्हणजे तुझं दुखणं का हटत नाही मला बघून. ती घरात बसून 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 सारखं डोक्यात विचार पायांचा नागाचा येतोय.
हा.
तर त्या आकाने मला मोहरं घालून कामाला नेली.
हा ना.
हो, आकाने नेली मला मोहरं घालून कामाला.
त्यामुळे ते जाणवत नाही है का नाही?
मग जाणवत आणि संध्याकाळी जाणवतं की मग त्यात लावत नाही.
मग तेच की संध्याकाळचं जाणवतं ना पण तेवढं.
हो.
असं एनी टाइम कुठं बरं आपण दवाखाना तर किती केलं वा ते.
मग केलं बाया, लय दवाखाना केल्या ते.
आणि मग?
त्या दोन तर वर्षभर करत 6 महिने.
आणि मग?
काय करते त्या बाया पैशाला 6 महिन्यात मग काय तर आहे अगं. काय झालं तर हा? शेवट मग लेखाने पुण्याला नेलं. <laughs> सगळे मोकळी झाले. तरी पायाच्या आग राहिला, करायचं काय? आता म्हणलं मेहंदी लावून बघावी. आता मेहंदी, आता अजून काय लाव? येसण्याचा एवढा मोठा डबा दिला या, एवढ्या मोठ्या 2 बाटल्या खोबरेल तेलाच्या लेखाने घेऊन दिल्या. अजून काय पाहिजे आहे? मग याला काय करावं?
बघा आगीसाठी तर काय खोबरं तेलाच्या मोठ्या खरंच व्यस काय माहिती त्या पायाला जर वेसलिन जर लावलं तर त्याला तर काय माहिती त्या माझं पाय जीवात येत.
पाय दुखते ते.
पाय दुखत.
ती येसण्यात बी मला सुटवाय नाही.
बॉडी लोशन.
मरणाचं पाय दुखते.
बॉडी लोशन सुद्धा का आमच्या सासूबाईला सण व्हायचं व्हायना काय सांगायचं म्हणतात माझं पायच मग तर हे होते दुखत्यात या.
आता काय करावं बाया, लय दुखत्यात आहे.
तसं काम आहे या दुखण्यांचे काम आहे ते.
आता राहावं कसं, वागाव कसं? त्यांचं काय पाय दुखतात का? मग येते ते
मुंग्या आग होते तुमच्यासारखेच.
आगच होते म्हणा खोबऱ्यात, त्यात चांगलं लावायचं.
तिला बी तर मग तिचं बी ते लाडक्या बहिणीचे ह्याचं पैसे आलेलं हे झालं ते झालं तिनं घालायला दवाखान्यात पर तिला गोळ्या चालू आहे त्या महिन्याच्या.
कोणच्या? आता मला नाही केवळ असं नका, बीपी असू दे.
बीपीच्या बीपी तिला पण बीपी निघली की. पण डॉक्टरने सांगतानाच काय सांगितलं होतं की म्हणजे तुमचा जर बीपी वाढला तर बीपी वाढल्यानंतर ना साखर सुद्धा वाढणार.
हां हां. हो, साखर आहे का त्यांना?
हा नॉर्मल म्हणजे साखर आहे ना तिला, पण शक्यतो साखरेची गोळी नाही तिला चालू.
अरे बापरे. हां हां बर.
पण अशी म्हणजे असं कंटिन्यू जी राहते ना साखर ती नाही तिला.
नाही का? हां हां
पण बीपी जर वाढला तिचा तर शुगर वाढणार, मग त्याच्या पाठीमागं शुगरची सुद्धा कदाचित गोळी तिला चालू होऊ शकते, शुगर बी तिला वाढू शकतो.
हां. हो हो. हं,
मग त्यामुळे तिला काय म्हणतो की तू टेन्शन घेऊ नकोस, तू जी तुझ्या वेळेवरती गोळ्या आहेत ना ही फक्त गोळ्या खा.
हं.
म्हणलं खायचं एक टाइम घरात कमी करा, पण म्हणलं गोळ्या तुम्ही आणून खा.
हो हो. गोळी खा. हो. आता आमचं बी जळाते, काय करायचं?
आग आग होती आग आग
आग तसंच होती, आगच होती या.
आहे ना,
अगे पायाला तरी आता होती, माझ्या पोटात आग होत होती.
आहे ना, पोटात राहिलं का मग?
पोटात मग आता पोटातली वाश होत आहे माझं, गरम पोट होतंय थोडं थोडं होत आहे की माझं पोट गरम संध्याकाळचं असं होतं.
राहिले ना आता पोटातली. आणि संध्याकाळचा कुठल्या बी दुखण्याला जोरच येतो.
हा ना, संध्याकाळचं गरम पोट होतं आणि पायाचं तळवं गरम होतं, नाग होती. असं अंगावर ह्या इकडे फेकून देऊ वाटतं पायाला काढून.
होय.
शपथ गेला वाटत वाटत.
नाही होत असेल की मी कशी लबाड तुम्हाला म्हणून नाही
हो, अंगावर असं फेकून देऊ वाटतं. आणि पाय असं गारट्यात घातलं का नाही तर पाय असं गारट्यात खाली, आता ही फरशी गार आहे, असं पाय गारट्यात घातलं की नाही गोड वाटलं.
होत म्हणलं होतं.
ते का असं पाय गारट्यात घातलं.
आता तुम्हाला कसं, आता तुम्हाला कुठल्या गोष्टीचं तुम्ही टेन्शन घेता का मला सांगा?
नाही बाया,
लेकीचं घेता का पोरांचं घेता का सुनांचं घेता, किंवा आम्ही टेन्शन द्यायसारखं तुम्हाला आता तुम्ही पहिलं म्हणजे, आणि आम्ही तुम्हाला काय बोलतो का?
नाही कुणाचंच नाही बाया घेत. हां हां, कोणच नाही आपल्याला टेन्शन घेत. हां हां, नाही बाबा.
खरं सांगायचं जाते, एक शब्द तर वाकडा तिकडा आहे का तुम्हाला कधी?
हां
पण तसं तिला काय, आणि तिचं पण तसंच आहे की आता पहिल्या गोष्टी काय झाल्या असतील त्या सोडून, पण आता आता सगळं सोयीस्कर आहे तिचं की बाया आये तू टेन्शन घेऊ नको, आये तू खा पी, तू स्वतः कसं आहे माहितीये का, किती करोडाची प्रॉपर्टी कमाल किंवा काय झालं तर कोणी घेऊन जाणार आहे का?
हां, झाले असते लय वाईट झालं. हो, सगळं राहतंय खाली. हो,
तू तिला काय सांगणं, आता त्या बहिणीचं झालं माझं झालं, तिला एकच सांगणं आहे की तू जी दगदग आहे किंवा जी टेन्शन आहे ती घेऊ नकोस, तू तुझ्या जीवाचं बघ.
आता काय टेन्शन घ्यायचं, आता वयाचं ते झालं, जाऊ द्या, पोर नव्हतं भाजून काढलं ते बी निघाला, जाऊ द्या, कुठं येडी वाकडी त्याच्या नशिबात असते तर अजून बी मिळेल.
हा, पण तसल्या गोष्टीचं नाही की तिला कोणा टेन्शन देत नाही, नाही की तिला पण म्हणजे आता हिथून मागं जे तिला बीपी नव्हता ना, बीपी नव्हता त्या टायमाला होतं की म्हणजे पोरं बी जरा तिला हे करायची, ताप द्यायची, हे करायची.
मग काय ते झालं विचार करायचा आहे. आणि मग हो, हां, ताप द्यायची. हं,
पण आता जसं तिला बीपी माहिती पडल्या का की बाबा तिला बीपी आहे, ती बीपीची गोळी खाती, तसं नाही की तिच्या मागं कुणीच काय.
हं, हो, हं.
आता एवढं तेवढं चालतंच.
चालतं आता घरात एवढं तेवढं चालणारच की.
आणि मग आता हे आपण ह्याचं जर एवढंच दुखण्या बाहण्याचं जर एवढं जर टेन्शन घेत बसलं,
हे मग तशीच किती म्हणत होते मी सारखे आकाला म्हणजे अगं आका मला असं होतंय, अगं आका मला तसं होतंय. म्हणजे बाई नाणे तू सारखं डोक्यात घेते, चल पण माझ्या संग रानात. म्हणून तिने मला रानात तिकडं खुरपाय नेले, हरभरा खुरपायला.
होय ना,
हो,
बाया ते रुळून जातात
निरगुळून बाया. आता संध्याकाळी आगाग होती, ह्याला काय करायचं, मग त्याला लावतोय, वाटेल ते करतोय.
होते. तर ही आता शेवट बीपीची जी आग होती, सगळा दवाखाना केल्यात, कुणी दवाखाना केला असं नाही, म्हणजे आमच्या घरच्या माणसांनी हे का नाही दवाखाना ही लय मोठं मोठं केल्यात आमच्या आत्यांना, पण खूप गोळी पण चालू आहे त्यांना बीपीची, तरी पण त्यांची आगाग राहत नाही. तसंच माझ्या आईचं नाही, तसंच तिला पण आगाग होती. पण आता
साखर तपासली, साखर नाही मला निघाली, नाही चांगली साखर आहे म्हणजे.
नाही ना, तुम्ही जास्त गोड चहा पित नाही ना, तर काही शेवटी त्या शेवटचा पर्याय त्यांचा ह्यो आहे.
<laughs> पाय रंगवून बसायचं.
शेवटचा पर्याय आमच्या सासूबाईंचा ही आहे, पाय रंगून बसायचं. तर मग आता शेवटी सांगा काय करायचं आणि काय नाही.
काय करते?
अशा काही गोष्टी आहेत त्या, तर असू द्या, चालत राहायचं, जीवन आहे.
जीवन आहे बाया जीवन.
जीवन आहे म्हणजे तर एवढं तेवढं चालणारच होय.
हो अगं बोलली माती हजार होती काय बी होतं माणसाला.
आणि माणसाचं देह म्हणजे नाशिवंत देह आहे तो.
डोक्यात घेऊन एवढं चालतं बाया. काय होईल ते कळत नाही.
चला असू द्या, आमच्या सासूबाई गेल्या होत्या देवाला, त्यांनी काय काय आणले मला खायला बी आणलं नाही. त्यांनी काय भजी आहेत का वडापाव आणलाय काय माहिती हो का, काय आणले ते
वडापाव आहे का?
वडापाव आणला. त्यांना जेवा जेवा म्हणते, कारण की मी पण आज जेवण नाही केलं.
नको बाय, नाही बाय, भेळ खाऊन आली ते कसली
शक्यतो ती काय कधी बाहेरचं खात नाही, त्या ते बीपीमुळेच खात नाही ते बरं का, मेन मुद्दा कारण बीपीमुळं ते कुठंच बाहेरचं काय खात नाही त्या.
नाही बाय.
पण आता गेल्यामुळं भूक लागली असं तर त्यांनी खाल्ली वाटतं काय मिसळ का वडापाव खाल्लाय. वडापाव का मिसळ खाल्ली?
मिसळ.
मिसळ खाल्ली वाटतं. तर त्यांनी मी घरी आहे म्हणल्यानंतर ना मला सुद्धा त्या घेऊन आलेल्या आहे ते. तर काय मला आणलेलं आहे, मला आणलेलं आहे, मला त्यांना माहिती आहे मला आवडतो वडापाव, तर ती मला वडापाव घेऊन आलेले आहे त्या खायासाठी. तर आता मी पण काही जेवण नाही केलं, तर आता करते जेवण. तर बोरं बी आणली होती त्यांनी, का तसली ॲपलची बोरं खाल्ली बाय, 4-5 बोरं खाल्ली मी. पण पाण्यासारखीच लागते ते, आता पाण्यासारखी असते त्यावेळी बोर
मऊ पोरं.
गोड नाही अशी. रायबाव पहिली जी रायबोर होती ना तिले पहिलं काहीच राहिलं नाही, पहिली माणसं राहिली नाही ती, पहिलं खाण्यापिण्याचं काय राहिलं नाही. प्रत्येक खाण्यामध्ये ह्याच्यामध्ये नुसतं केमिकल आहे, प्रत्येक खाणं आपण खातोय ना ह्याच्यात प्रत्येक ह्यात केमिकल आहे, केमिकल.
काय राहिलं नाही बाया पहिलं. केमिकल आहे.
त्यामुळे ना माणसाला आजार वाढायला लागले ते,
हो मग ती मला काय डॉक्टरने सांगितलंय,
जी आजार नाही तो वाढायला लागलाय.
मला जास्त खायला काय सांगितलंय डॉक्टरने, कडधान्य खायचं, मटकी खायची, मूग खायचं, चवळी खायची, वाटाणा खायचा, भिजवून कोंब आणून.
कडधान्य ना हाय ना, मलाच रात्री मुगाचं कालवण केलं ना <laughs> नुसतं
अगं काय कळत काय काय कळत नाही म्या, किती काय टाकलं ते बी कळलं नाही.
हा ना.
होय अगं.
मी म्हणते बाया सासू म्हणते की चांगला काहीतरी कालवण करते, तो करा भाकरी केला. मी म्हणलं हे काय दिलंय, ते मला म्हणते की अगं नाही ना काय हवं, म्हणलं असू दे, म्हणलं नुसतं मिरचीवरच लागतंय, म्हणलं पाणी, म्हणलं आठवण दिलंय का गॅस बंद केला काय म्हणलं यांनी लगेच. पण काय नाही मग खाल्लं मग तसं काय मग भुकेच्या तडाख्यात. पण चला असू द्या, हसून खेळून काय असं ते
दे आमचा कोंब आम्हाला संध्याकाळ रंगवायचं ते पाय.
देते त्यांचा कोंब, त्यांचा कोंब आहे ते देते त्यांना संध्याकाळी रंगवायचंय. तर शेवटचं सगळं पर्याय करून दमलेलं आहे, त्या गोळ्या चालू आहे, खोबऱ्या तेलाच्या मोठ्या मोठ्या बाटली आणून दिल्या ते, परत वेस्लिंग आणून दे म्हणजे ती बॉडी लोशन आणून दिलेले, बॉडी लोशन जी लावते ते म्हणतात माझं पाय दुखते ते त्या बॉडी लोशन, बॉडी लोशन उलट उरलेलं हे अंग राहतं चांगलं असतं, पण ते म्हणतात माझं पाय दुखतात. तर शेवटचा पर्याय आता त्यांच्याकडे ह्यो आहे. तर बघू आता ह्याचा काय रिझल्ट आहे काय नाही <laughs> तुम्हाला मी नक्कीच सांगेन. मला सांगा बरं का राहिल्यावर तुमचं.
हा संध्याकाळी लागल्यावर.
लावलेवरच की ती पण उद्या सकाळ त्याचा रिझल्ट येईल तुम्हाला, ती रिझल्ट मला सांगा नाही.
हो.